पाणीच आहे एक तपासायला काय केलं पाहिजे? योग्य तपासणी केली पाहिजे. काय करायला पाहिजे मग? टेस्ट म्हणजे प्यायला पाहिजे. तर खायचं नाही, प्यायचं नाही, त्याच्यामध्ये गुंगीचं औषध असू शकतं, लक्षात ठेव. आणि तुला पळवून नेलं, किडण्या विकून टाकतील तुझ्या दोन्ही बी. हा, त्यामुळे असं काय आता विश्वास ठेवायचं, पण घाबरू नकोस, ह्याच्यामध्ये काय मिक्स केलेलं नाही मी. आई घाबरले बरं का जरा, आता काहीतरी भानगड दिसते. हे बघ, मी पिऊन दाखवते बघ, पाणीच आहे, पाणीच आहे, गोड पाणी आहे, छान आहे. आता काय खात्री नाही बघा, गुंगीचं औषध नाही, चढणार बिडणार तर अजिबातच नाही. हा, ती लागलं बघाय बाबा लगेच माझ्याकडे. हा, पाणीच आहे, दुसरं काय नाही बरं का. आणि या चिमणीत भरायचं बरं का. किती भरायचं? अर्धा दिवा भरायचं, घाबरायचं नाही. तो का थर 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 हात कापायला लागला बघा कल्याणीचा. नाही, हा, हळूहळू भर, हळूहळू भर, तेव्हा का तेव्हा खालीच चालले निम्म. हे हळू भरायचं एकदम, घाबरायचं नाही, हळूहळू भरायचं. कल्याणी बास बास, अगं किती भरलं तू? तुला मी अर्ध भरायला सांगितलं तर सगळंच भरून टाकलंय. हा, एवढं नाही, थोडं भरायचं. हा बास. आता काय करायचं, ठेवलं का नाही त्यात काय? हा, आता रॉकेल समजून त्याला जरा पिऊन टाकायचं, थोडस पिऊन टाक. काय काय पाणीच आहे का? नक्की नक्की पाणी आहे ना? बघा तिला पाणी भरलंय. आता मी या ठिकाणी टोपण लावतो. सुतार सर जरा पुढे या. ज्या दिव्याला वात नाहीये, ज्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे, असा दिवा सुतार सर आपण या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आणि या कार्यक्रमाचं आगळं आणि वेगळं उद्घाटन आज आपण करायचंय सर. जर दिवा पेटला, जर दिवा पेटला तुम्ही सगळे नशिबान आहात, पण जर दिवा नाही पेटला सर तर लई मोठी करणी गावावर झालेली आहे, असा त्याचा अर्थ होणार आहे. बघूया काय होत आहे. चला पेटवा, बघूया काय होत. तुम्ही नशिबान आहात का करणी झाले कळलं आता. लय नशिबान आहे तो. हा, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए असं म्हणतात. पाण्याने आग लागते का विजते कल्याणी? पण ही तर पाण्याने आग लागलेली आहे, याचा अर्थ ठोसेघरचं पाणी लय चमत्कारिक आहे बाबा, लय चमत्कारिक आहे. हा, आता जाताना घेऊन जाणार आहे मी साताऱ्याला. हा कल्याणी, तू आल्याबद्दल धन्यवाद. यात्री आहे की निम्म्याच्या वर गाव माझ्या पाया पडला असतं, येऊन 100% पडला असतं. मी जर सांगितलं असतं ना मोठा तपश्चर्या करून आलेलो आहे. हा, फक्त भगवे कपडे अंगात असले, संपला विषय. आता आपण जाणार आहे पुढच्या चमत्काराकडे. ठाण्याला होता, ठाण्याला. आज झुरळे बाबा काय करायचं? डायरेक्ट स्वर्गात घेऊन जाणार. पृथ्वी तलावर किती पाप करा, डायरेक्ट स्वर्गात.
झुरळे बाबाचा पर्दाफाश केला. एक मोठं झुरळ पकडलं. आणि हे पैलवान, तू हात सोडायचा नाही तर हे घबऱ्या पैलवान तिकडे जाऊन आपटल. हा, दोघांनाही हात सोडायचा. मी 1 2 3 म्हणले सुरू करायचं. हे पोरांना तुम्ही सगळ्यांनी 1 ते 10 अंक मोजायचे. जमाल ना? थांबा थांबा थांबा, मी म्हणल्यावर 1 2 3 म्हणले सुरू करायचं. 10 अंकापर्यंत तुम्हाला वेळ आहे. हा, सुरू करायचं. 1 2 3 सुरू. 1, शाबास. वेळ. ए पहिलवान, तुटल का? इथं दमलच. तुटल का? तुटल? निघल का बाहेर? नाही निघणार. पण दोघांनी प्रयत्न केला बरं का. जोरदार टाळ्या दोघांसाठी. बसा. माझ्या दैवी शक्तीला सगळं समजतं. कोण कुठं कसा बसलेला आहे त्याला मी आता बोलवतोय. बोलू का? चल ये. कोण आहे हे टोपीवाले? इकडे निळी टोपी, निळी आहे, तू माग बघतोय. ए हा, मुलगी आहे. ये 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 ये, शाबास. वा वा वा, एक नंबर हुशार पोरगी आहे बरं का. नाव काय तुझं? वा वा वा, छान नाव आहे. राज, कितवीला आहे तू? पाचवीला आहे. घाबरू नको, पुढे ये, असं पुढे ये, पुढे. पाचवीला आहे. कार्यक्रम चालू झाला. कशा फसवतात लोकांना, कसं गणवतात, तिला समजून घ्यायचं आहे. खरं आहे ना बाबा? किती हसतमुख आहे चेहरा तिचा. पण अडचण अशी झाली राजलक्ष्मी ना, काय झाली अडचण? जसा दिवा पेटला तसं तू एकदम दचकलीस. जरा असं केली, दचकली का नाही थोडीशी? खरं बोल, थोडीशी दचकली का नाही? मी बघत होतो इथनं, खरं आहे का नाही? थोडी घाबरली का नाही? थोडीशी घाबरली का नाही? घाबरली. मला माहित आहे तुमच्यापैकी बरेच जण घाबरले, पण ही जरा एकदम अशी दचकली. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, घाबरू नकोस. तुझा दोष नाही, तुझा दोष नाही. याच्यामध्ये अडचण अशी झालेली आहे, तुझ्या माग 3.5 वर्ष झालं काहीतरी साडेसाती लागलेली आहे. तू नाही म्हणून उपयोग नाही. इथं सिद्ध करून दाखवणार आहे मी. बघायचंय का? बघ, इथं एक नारळ ठेवलेला आहे, दिसतोय? नारळ हातात दिला, एका दणक्यात फुटला पाहिजे. इथं फोडायचा त्याला, जमल ना? हा, खाली फोडायचं त्या फरशीवर. हा, हिला खोटं वाटतंय ना? काय साडेसाती लागलेली आहे ती दाखवणार आहे मी तिला. हा, इकडे. हा, फोड, एका दणक्यात फुटला पाहिजे. शाबास रे पट्ट्या, फोड. वा रे पट्ट्या, हाय फोड. हाय का पैलवान खातो का नाही काय लेका?
इकडं इकडं इकडं. कुचकाय म्हणतोय हाय का? कोण तू कुचकाय का नारळ कुचकाय? नारळ कुचकाय वे. हे बघा, यानं फोडलाय, खोबरं गेलं आत. हे बघ, हे खोबरं. ए राजलक्ष्मी, हे बघ. आगा गा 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 गा. सुतार सर, नेमकं पोरीच्याच माग लागली बघा. ही काळी रिबन आहे. हे धर हातात. हा, काय होत नाही तुला. इथं काय आहे अजून? हे बघ, हिरवी बांगडी. आता कोण घालत? 100% हाडळीनच तुझ्या मागे लागले. घाबरू नकोस. असे कोण करतात? मांत्रिक तांत्रिक करतात. आता हिरवी बांगडी निघालेली आहे. आता हे एवढं सगळं नारळात बसलं होतं ताई, त्याच्यामुळे हिच्या मागे जी साडेसाती लागलेली आहे ती दाखवलेली आहे. पुरावा दाखवला का नाही तुला? आता काय काळजी करू नको, तिथं ठेव कोपऱ्यात, कोपऱ्यात ठेव सगळं. हे घे, काय घाबरू नकोस. अगोदर भीती घालतात. भीती घातली का नाही? आहे का नाही? इकडे पुढे ये जरा, घाबरू नकोस. आता डोक्यावर ठेव, हात खाली घे, हात जोड, डोळे झाक, रागानं माझ्याकडे बघू नकोस, तोंड बंद ठेव, दात काढू नकोस. आता बघा, हिच्या मागची इडापिडा एका क्षणार्धात निघून जाणार आहे. हा, तुझं डोकं आता जड होणार आहे, जड होणार आहे, जड होणार आहे. डोकं जड होतंय का? डोकं जड होतंय का? होतंय का डोकं जड? डोकं जड व्हायला लागलंय, डोकं जड व्हायला लागलेलं आहे, डोकं जड व्हायला लागलेलं आहे, डोकं जड व्हायला लागलेलं आहे. मला सांग, हे काय आहे? पोट आहे. आणि वरचं काय आहे? आणि हे काय आहे? कपाळ. बरोबर सांगते बर का. हे दुखतं का कधी? हा, मला माहितच होतं डोकं दुखत असणार आहे. 100% साडेसाती आहे महाग. आता ही कशी बाहेर काढतात बघा. मंत्र म्हणणार आहे, हे नीट ऐकायचा, पाठ करायचा बरं का. पाठ करायचा आहे, नीट ऐकायचा. मंत्र असा आहे, या माती काजळ कानात पाशी कुरकुरते. कळलं का काय? कळू नये म्हणूनच असते. तुम्हाला कळल्यावर आमचा धंदा कसा व्हायचा? हा, आता म्हणणार आहे जे तुम्हाला समजणार आहे, कळणार आहे. आता पाठ करायचा. पाठ केलास अभ्यास न करता पास होशील. हा, आता पाठ करा. छोकर छोकरो छोकर छोकरो, तुझं डोकं दुखतंय त्याला मी काय करू? जगलेस तर माझं नाव झालं, गेले तर भूतान नेलं त्याला मी काय करू? चाल ये बाहेर. हे बघा, हे बाहेर आलाय, हे बाहेर आलेलं आहे. जरा हलकं वाटतंय का आता डोक्याला? जरा हलकं वाटतंय. साडेसाती निघून गेलेली आहे. परत जागेवर जाऊ.
चल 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 चल. या पाठीमाग नेमकं काय गुपित आहे हे कार्यक्रमाच्या शेवटी सगळ्या चमत्काराचं स्पष्टीकरण आपल्याला दिलं जाणारच आहे. तोपर्यंत आपण विचार करायचा की हे कसं झालं असेल. यानंतर पुन्हा पुढील चमत्कारासाठी मी महाराज
हाताची घडी काढ आजी, हाताची घडी. तिडा चालत नाही नजरेला, तरी थांबाना झालंय मगापासून. ताड बसा सगळे. हा आता बघा कसं थांबतोय. ए चल खाली, चल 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 चल, थांब, चल. थांबायला सुरुवात झालेली आहे. हा आता बघा. ए चल खाली, चल चल चल, थांब, चल. थांब म्हणलं की थांबते, चल म्हणलं की चलते. थांबते का नाही? कशामुळे थांबते? तो कुत्र्यासारखा आवाज काढायचा अंगात आलं की, कुत्र कसं भुकतं का नाही तसा भोकायचा. त्याच्यामुळं आता हे नजरेनं काय थांबत नाही. डोळ्याचं काम काय आहे? बघणे, कुणाला नजर मारणे, अशा गोष्टीवर विश्वास ठेवायचा
शांतपणे घ्या आणि पिऊन टाका. मौल्यवान एवढ्या लांबून आम्ही ते आणलंय.
तो हे इथं आता सिद्ध करून दाखवणार आहे. आता झोपून दाखव. आता तो त्याच्यावर झोपून दाखवे. खेळाचं टोक काढलेलं नाही. कुणाला जर तपासायचं असेल तर पुढे या आणि त्याच्यावर बोट ठेवून बघा. जोरात प्रेस केलं तर रक्त येईल, इतकं त्याला टोक आहे. आता याच पद्धतीनं तुमच्यापैकी कोण आहे तयार? चला हात वर करा. हा चला, एक छोटा मुलगा तयार झालाय, शाबास, त्याला घे राजेश. हा चला, मुलींच्यापैकी कोण येत आहे? धाडशी कोण आहे? झाशीची राणी. चला या पुढं, एक जण, एक जण. चला कोण येतंय का? या या या, तुम्हाला संधी आहे याच्यावर चालायची, लवकर या. कोण येतंय? या, शाबास शाबास, जोरदार टाळ्या वाजवा. ये, तू मगाशी आला होता ना, हा मग आता दुसऱ्याला संधी द्यायची. हा, जो आलेला नाही पुढं त्यांनी या. हा चला, हा तू ये. चला, महिलांच्या पैकी कोण येतंय का? महिलांच्या पैकी कोण धाडस दाखवेल का? चला, ठोसेघर मधली एक महिला पाहिजे आम्हाला. हा सर तुम्ही चालणार आहे का? हा, बस बस बस, सगळे एवढे एवढे नको, एवढे नको, गोंधळ करायचा नाही.